विचार.
तू काल शाळेत का बरं नाही गेली? हं?
काल थंडी होती.
थंडीने काय होतं? थंडी तर राहणारच आहे ना एवढा महिना. मग शाळेत जाणं सोडणार आहे का तू?
मग आता पावसाळा सुरू झालाय ना.
पावसाळा चालू आहे हो.
मग
पावसाळा आहे.
मग उद्या पण पाऊस आला, आज बी आला.
हिवाळा चालू आहे, हिवाळा.
नाही. चल.
सांग मला, तू शाळेत का बरं नाही गेली? इकडे ये अलीकडं, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे.
ठीक का?
शाळेत का बरं नाही गेली तू?
कारण की पप्पा म्हणले होते नको जावा शाळेमध्ये.
पप्पाचं ऐकायचं आहे.
मग.
मग कालचा अभ्यास तुझ्या ध्या लक्षात राहणार आहे आता? कालचा अभ्यास तुझ्या लक्षात राहणार आहे का, सांग मला.
हम्म, नाही.
मग?
मम्मी, तेव्हा मी आज जाणार आहे ना शाळेमध्ये.
हं? काल का बरं नव्हती गेली तू?
कारण की माझी वारा आला होता.
असं जीवार नाही येऊ द्यायचं इकडे. असं जीवार येऊ द्यायचं नाही काय? आता प्रॉमिस कर, घरी नाही राहणार.
हा, ठीक आहे.
आता काय बोल मम्मी, इकडे ये, इकडे ये. शाळेत किती छान आहे, मुली मस्त तुझ्यासोबत खेळायला असतात.
मम्मी, कोणी बी पोरी माझ्यासोबत खेळत नाही, बाकी नाही करत.
हम्म, बात बी नाही करत. त्या नाही बोलल्या तरी तू बोलायचं त्यांच्या संग काय?
हा मम्मी, बोलते ना, तरी पण ते नाही बोलत मला.
असं कसं होतं?
हम्म?
असं का बरं होतं?
कारण की त्या पोरी ना
हम्म हम्म
मला
हम्म
का बोलत बी नाही, नाही खेळत्या, बोलत्या फुटत्या नुसतं त्याच्यात नुसतं ते.
हम्म. पण तू मैत्री करायची ना त्यांच्याबरोबर.
मग मम्मी, मैत्री करेल एक पोरीसोबत, पण ते माझं पण ते माझं नाही ऐकत.
कशी नाही ऐकत?
किती बी कसं करून घेते मी, तरी पण ती माझं नाही ऐकत. तिचं नाव आहे भार्गवी.
काही बी बोलती तू.
हा.